पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या 17 लाखांच्या पुढे गेली आहे. मात्र त्यापैकी केवळ 6,66,455 जणांकडेच आधार कार्ड असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने डिसेंबरपर्यंत आधार कार्ड धारकांची प्रभागावर नोंदी झालेली आकडेवारी जाहीर केली आहे. महापालिकेच्या चारही प्रभागातून 6,66,455 जणांनीच आधार कार्डची नोंदणी केली आहे. केंद्र शासनाच्या आधार योजनेमध्ये अनेक अडथळे निर्माण झाले आहेत. मनुष्यबळासोबतच वारंवार येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे या योजनेचा बोजवारा उडालेला आहे. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या 17,29,359 इतकी झाली असून आधार कार्ड नोंदणीचे प्रमाण मात्र लोकसंख्येच्या बाबतीत 40% इतकेही झालेले नाही. त्यामुळे ही योजना सक्षमपणे राबविण्यासाठी या अडचणी दूर कराव्या लागणार आहेत. केंद्र शासनाचे विविध अनुदान मिळण्यासाठी आधार कार्ड महत्त्वाचा पुरावा आहे. मात्र अजूनही 11 लाख नागरिक आधार कार्ड नोंदणीपासून वंचित असल्याने शासनाच्या विविध योजनांचा लाभही त्यांना घेता येणार नाही.